नमस्कार मंडळी, आज आपण खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबिरीची वडी कशी करायची ते पाहणार आहोत. अतिशय लवकर ही कोथिंबिरीची वडी तयार होते, खायलाही खूप छान लागते. स्नॅक्समध्ये झटपट तुम्ही ही कोथिंबीर वडी बनवू शकता आणि येथे तुम्ही आवाज ऐकू शकता, अतिशय कुरकुरीत पण ही कोथिंबीर वडी आपली झालेली आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. तर येथे मी एक वाटी भरून धुवून स्वच्छ कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे. 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर कट करून घेतली. आता एका भांड्यामध्ये आपण ही कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी बाजरीचं पीठ. बाजरीचं पीठ आधीच चाळून घेतलेलं होतं, चाळलेलंच पीठ आपल्याला वापरायचं आहे. अर्धी वाटी यामध्ये आपण बेसन घालून घेणार आहोत. बेसनामुळे खुसखुशीतपणा येतो वडीला. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जेवढं बेसन घेतलेलं आहे तेवढाच बारीक रवा घालून घ्यायचा आहे. कच्चा रवा आपण इथे वापरलेला आहे. त्यामध्ये आता आपण घालूयात 2 ते 3 चमचे तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याने 2 मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. ही कोथिंबिरीची वडी अतिशय चविष्ट अशी व्हावी म्हणून आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, चवीनुसार आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा धने घालून घेतले, 1 चमचा जिरेही घालून घेतले, थोडेसे आल्याचे तुकडे घालून घेतले. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. तर येथे आपण ओबडधोबड असं फिरवून घेतलेलं आहे, पाहू शकता. धने अख्खे न घालता तुम्ही धनेपूड पण यामध्ये घालू शकता. आता ही पेस्ट आपण यामध्ये ॲड करून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ चांगलं मळून घेणार आहोत. एकदमच पाणी टाकायचं नाही, जसं लागेल तसं आपल्याला पाण्याचा वापर येथे करायचा आहे. खूप पातळ पण हे पीठ आपल्याला मळायचं नाही, घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर येथे गोळा आता आपला मळून झालेला आहे. याला तेल न लावता आपण असंच थोडंसं पीठ लावून घेऊया. चला तर आता पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याचे समान आपण गोळे करून घेणार आहोत. तर येथे एवढ्या पिठामध्ये आपले 3 गोळे आपण बनवून घेऊयात आणि त्याचे असे रोल करून घेऊयात. गोल गोल असा त्याला आकार द्यायचा आहे. तर येथे सर्व रोल आता आपण करून घेतलेले आहेत. 3 रोल आपले झालेले आहेत. आता गॅसवर आपण कढई ठेवून घेतली जाडबुडाची, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता हे रोल आपण करून घेतलेले आहे ते आपल्याला वाफून घ्यायचे आहे. त्यासाठी स्टीलची एक चाळणी ठेवून घेतली. कढई अशी घ्यावी की त्यामध्ये ही चाळणी बसू शकते. मधल्या साईडने थोडंसं तेल लावून घेतलं जिथे आपण रोल ठेवणार आहोत तिथे, आणि तीनही रोल आपण ठेवून घेतलेले आहेत. आता हे रोल आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. तर 10 मिनटं आपण वाफून घेणार आहोत बारीक गॅसवर. तर येथे 10 मिनिटानंतर झाकण काढून घेतलं. हे रोल चांगले आपले शिजलेले आहेत.
आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे रोल थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर चाकूने आपल्याला असे त्याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर बाकरवडीप्रमाणे आपण येथे त्याचे पीसेस करून घेतलेले आहे. सर्व काही पीसेस आपले कट करून झालेले आहेत. आता तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये एक गोळा घालून घ्यायचा. तो गोळा वरती आला की समजायचं तेल तापलेलं आहे. सुरुवातीला 2 ते 3च वड्या घालून घ्यायच्या, खूप सगळ्या वड्या घालू नका, कारण की तेलाचं टेम्परेचर कमी असतं सुरुवातीला आणि थोड्या वेळाने तेल व्यवस्थित तापल्यानंतर दुसऱ्या बॅचला तुम्ही जास्त वड्याही एका वेळेला तळू शकता. कढईच्या आकारानुसार आपल्याला ह्या वड्या घालून तळून घ्यायच्या आहेत. तर येथे आता उलटपलट करून दोन्ही साईडने आपल्याला चांगल्या खरपूस अशा ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर वड्या तळून झालेल्या आहेत, आपण झाऱ्याने असं काढून घेऊयात टॅप करून. आता दुसरी बॅच पण आपण तळून घेणार आहोत. तर दुसऱ्या बॅचमध्ये तुम्ही जास्तही वड्या घालू शकता, कारण तेल व्यवस्थित तापलेलं असतं. सुरुवातीला फक्त थोड्याशा कमी घालायच्या. तुम्हाला जर अशी तळलेली kothimbir Vadi आवडत नसेल तर न तळता होणारी कोथिंबीर वडीची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे. हवं तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती पण रेसिपी तुम्ही नक्की चेक करा. तर इथे आता पाहू शकता मस्तपैकी वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. सर्व वड्या आपण तळून घेतलेल्या आहेत मंद आचेवर. तर येथे खूपच खमंग आणि खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही पण अशा पद्धतीने kothimbir Vadi नक्की करून पहा. दुपारच्या वेळी स्नॅक्समध्ये अशा वड्या झटपट तयार करू शकता आणि सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. तर खूपच कुरकुरीत पण झालेले आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. आजची ही कोथिंबीर वडीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.